चार तास दस साडेचार तास. अरे चायला मला सांगा, धस काय बाई आहे का हो? हा बाई आहे का? साडेचार चार तास भेटली, काय केलं हिने भेटून? आणि त्यांचं काय लफड आहे का? दस आणि धनंजय, अरे काय एखाद्या बाईचं लफडं असावं, लफडं असावं एखाद्या बाईचं आणि तो उजेडात यावं. अशा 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 पद्धतीत त्याला मीडिया विचारते आणि आणि काय कर मला ते सांगता पण येईना हो, मी लय हसली. मी ना बाहेर गेलेली होती आज, अचानक मला ती लिंक कोणी, मी शपथ सांगते, मी नाही वगैरे त्याचं काय, मला आहे ना याच्यावर लय महाराष्ट्रातली जनता प्रेम करते आणि ती प्रेम करणारी जनता मला आहे ना याचे व्हिडिओ पाठव, लिंक पाठवत असते. ताई बघा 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 बघा, एका मावशीने पाठवली मला लिंक. आई ताई बघा की हो, पक्क बितरल्यागत करायला लागलं की बघा. हा त्या मावशी मला म्हटल्या जसं काय म्हणतात त्या धसचं आणि त्या जसं काही ना धसने पहिले याच्याशी लग्न केलं होतं आणि धसनी याला दिलं सोडून डायरेक्ट, आणि त्याच्याशी जाऊन नाही का धसचं आता प्रेम चालू झालं नाही का, लफडं चालू झालं तसं नाही का म्हणे. आणि की हा कसं काय गेला मला सोडून, मला सोडून जाऊच कसं काय शकतो, कसं काय गेला हा मला सोडून. ती एखादी बायको नसती का कशी करत म्हणे तू त्या. बघा तुम्ही बराच वेळा असं झालेलं आहे नाही का की तो माणूस नाही काय बायकोला सोडून देतो आणि दुसऱ्या बाईसोबत लग्न करतो. मग ती बाई बघा बऱ्याच क्लिप बघत असाल तुम्ही पण, ती बाई अचानक येते अशी मारते की नाही त्याला, अशी मारते की नाही तिथं लग्नात येऊन याने माझ्याशी लग्न केलं होतं, मला सोडून तिकडे कसं काय गेला, हिच्याशी कसं काय गेलं, तो सांग कसं काय, हा अरे कसं काय गेलाच कसं काय, मला तर दुखणं झालं म्हणतो. मला जरा आता डाऊट यायला लागला बरं का, काय अय शंकरपाळ्या असंच म्हणायचं. शंकरपाळ्या नवीन नाव याचा, ते जरा नंगे बंद करा. शंकरपाळ्याचा आता हा हा महाराष्ट्राचा नवीन शंकरपाळ्या, हा शंकरपाळ्या लक्षात ठेवा, याला आजपासून शंकरपाळ्या नाव याचं नवीन नाव घोषित झालेलं आहे. ए शंकरपाळ्या. आणि शंकरपाळ्या आज लय चिडलेला आहे शंकरपाळ्या. शंकरपाळ्या म्हणतात आता मला नाही खेळायचं त्यासोबत. मग दासाने घेतली पारका त्याच्या संग. शंकरपाळ्या म्हणतात आता त्याच्या त्याच्या बाईने जर बघितल्या ना, अय्यो लय बेकार आहे त्याच्या बाई. अच्छा ते म्हणतो मला नाही खेळायचं. हा म्हणतो मी म्हणतो मला दुखणं आलं, म्हणतो मला दुखणं. काय बाबा काय लोक असते, कोणावर विश्वास ठेवा म्हणतो, फोनवर बोलते बाईट देते, आई बडेला बाईट देते आणि बडे झाडावर चढून. काय बडे दादा तुम्ही कुशाल झाडावर चढून पाडून टाकता तिला, आणखी दनादन बदा बदा असं नका करू बाबा. तर आता एकंदरीत असा हा अंक चालू झालेला आहे. आता मीडियावाल्यांना आहे ना हे आठ दहा दिवस पुरतं बरं का. डाऊट यायला लागला मला, खरंच डाऊट यायला लागला. काही दिवसांनी त्या मोगरा सारखी करायला बसला. ये की माय सुनील, ये की माय, मोगराला आठवण यायला लागली की माय सुनील. आणि हा धसला म्हणून काही दिवसांनी असं. आई याला लय त्रास झाला, धस गेलो. आयो देवा, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल. डोळ्यापुढे चित्र आलं म्हणून मला हस. माझं काय असतं माहिती का, मी जे विषय तुम्हाला सांगत असते ना असे, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहत असतं असं. कुणावर विश्वास ठेवा म्हणतो कळतच नाही काय. काय धसांना असं धोका देत असतात का हो धसांना? आ काय माय एवढा जीव लावला त्या माणसानं धसांना तुम्हाला, आणि तुम्ही सोडून गेले त्या माणसाला. हे शोभतं का धसांना तुम्हाला? हा इतका जीव त्या माणसाचा तुमच्यावर मोगराचा, आणि मोगराला सोडून गेले की मध्येच तुम्ही धसांना. हे शोभना माय धसांना तुम्हाला. दुखणं आलं की मोगराला, हा खुशाल मोगराला सोडून गेले धसांना.
<laughs> लय धास्ती घेतली बाबा धसांनाची. आता हे आठ दिवस मीडियाला पुरत. काय ब्रेकिंग म्हणजे मला खरं सांगा ना, का काय यांनी लग्न केलं होतं आणि ते लग्न तोडलं धसांनानी, गेलं बया धनंजय मुंडेकडं, आता त्याच्याशी गाठ बांधली असं. अरे राजकारणात राजकारणी माणूस आहे तो, एका युतीमध्ये ते लोक काम करतायत, युती आहे त्यांची. युतीपेक्षा सुद्धा सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक राजकीय नेत्यांशी एक नेत्यांचे एकमेकाशी घरगुती संबंध असतात त्यांचे किंवा मैत्रीचे संबंध असतात. प्रत्येक राजकारणी हा या पक्षातला त्या पक्षातला किंवा त्या पक्षातला या पक्षात, सगळ्यांचे आतून यांचे काय बोलतात ना, हमाम में सब नंगे है, अशा पद्धतीत राजकारण असतं. राजकारण असंच आहे, कळलं का? राजकारण हे असंच असतं. ह्यात मध्ये एवढं ब्रेकिंग आणि एवढं शॉकिंग व्हायचं कारण काय? एवढा याला धक्का बसण्याचं कारण काय? काय मला सांगा ना, हे काय? हा हे मोगरा अशी का करायली बाया? अय मोगरा, हा का करायली मोगरा अशी का करायली सांगा बरं बाया. लाईक करा रे बाबा, तुम्ही लाईक करा. एक तर मोगरा माझ्या डोळ्यापुढे यायला लागली. हा मोगराच्या जागी हा येतोय आणि पुढं सुनील मोरे, म्हणजे विचार करा तुम्ही फक्त. हा ते मोगरा नाही का, ए मोगराने सुनील मोरेचं जगणं मुश्किल करून ठेवलं, धोका दिला तर मोगराला सुनील मोरेनी. तसं आता हा मोगरा आहे ना, धसचं जिणं मुश्किल करून ठेवीन बघा, धोका दिलाय धसांनानी मोगराला. जाऊ दे मला, बंद करा. अय शंकरपाळ्या तरी एक एक आपण या समाजाला कोणी वेड्यात काढू राहिलं. शंकरपाळ्या पण समाजाच्या नावाखाली पैसा कमवतो वाढतोच काय? लक्षात ठेवा विजयदादा, एक लक्षात ठेवा, समाज आहे ना, खरं सांगते तुम्हाला, आता एकत्र येणे नाही समाजाच्या एकंदरीत. मला आज तर आहे ना, मला अशा लोकांचे फोन आलेले आहेत ना की ताई तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केलेले असतील आणि कदाचित केले नसतील ना तरी करा, कारण तुम्हाला ट्रोल करण्यामागे आमचा सुद्धा हात होता. तुमचे फोटो अक्षरशः एडिट करून आम्ही प्रसारित करत होतो. स्वतः लोक कबूल करतायत, इतकं वेड झालो होतो आम्ही या माणसाच्या मागं ताई. पण आज कळतंय संगीता वानखेडेचा संयम, संगीता वानखेडेची एकनिष्ठ एकनिष्ठता किंवा संगीता वानखेडेंनी समाजाला खरंच जागृत केलेलं आहे. आज आम्ही तुमचे आभारी आहोत. कदाचित तुम्ही जर हे आमच्या निदर्शनात आणून देत नव्हते एक एक गोष्ट ना ताई, तर आमच्या खरंच लक्षात येत नव्हतं. आतापर्यंत सुद्धा काही लोक माझा विरोध करत होते, आतापर्यंत सुद्धा. म्हणजे किती वेळात काढलं होतं यांनी समाजाला, लक्षात घ्या. भयंकर समाजाला यांनी ना एवढं फसवलं या माणसाने समाजाला, तुम्हाला काय सांगायचं. परंतु हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. जे लोक समजलेत माझ्या बोलण्याच्या मागचा उद्देश काय होता, माझा याला विरोध करण्याचा मागचा उद्देश काय होता, हे माणसा हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता तुझे म्हणतो ना, थांब घ्या बेटी आहो जरा तुम्ही, तुम्हाला दाखव <laughs> सहा कोटी मराठा, चल सहा हजार बी येत नसतो आता त्या, बघितलं ना, सहा हजार काय सहाशे पण नव्हता. लक्षात घ्या, याच्या अंतिम उपोषणाला, याला अंतिम उपोषणाच म्हणायचं बरं का, याचं जे झालं ते, याच्या अंतिम उपोषणाला सहाशे पण लोक नव्हते. सहा हजार लय लांबची गोष्ट आहे, लोकांच्या लक्षात आलंय. हा, लोकांच्या लक्षात आलं. जे काही आणले होते ना दोन चार, ते रोजंदारीवर होते, त्यांनी पण कबूल केलं. काही लोक जे होते ना ते रोजंदारीवर होते. येणार सगळं एक एक, काही फक्त बाबा लोक वगैरे जे होते ते मनापासून होते त्याच्यामध्ये सामील झालेले की नाही समाजासाठी. काहींच्या नाही अजून, काही अगदी तुम्हाला सांगते एक टक्का असतील आता. आणि राजकीय पण कोणी नाही बरं का मागे. शरद बाबाला कळले हे काही कामाचं नाही राहिले, निघा आता तिकडे, ते विषय सोडून दिलेला आहे. शरद बाबांनी पण याचा विषय सोडून दिला आता की तुझ्यामुळं आम्हाला काही फायदा नाहीये, तुझ्यामुळं आमचा तोटाच झालेला आहे, त्यामुळं याला आता नाही का बाबा पूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली परवडली. त्याच्यामुळं आता याचं याला कळनाच. एक तर काय झालं माहितीये का, यांनी पण डोक्यावरचा हात काढून घेतला. राजेश टोपे तर बिलकुल वाकडच झालेलं आहे पडल्यापासून, राजेश टोपेचा काही संबंधच नाही. याला वाटत होतं कुठेतरी धसमुळं आहे ना, चला बाबा माणसं बिनसं जमा होत होती, आपलं कुठंतरी त्याच्यात मध्ये नाही का भरीत शिजून जात होतं. या आता काय कच्चे वांगे खाऊ का, भरीत कशावर शिजू, वांगे कशावर शिजवू मी आता ते भाजू, असं होऊन गेला. तर मित्रात मित्र ठेवला नाही, आपण चुकी करतोय. मला एक दुपारी ना फोन आला होता आणि तो दादा मला त्याने म्हणजे जात म्हणजे ओबीसी असं बोलला मला की नमस्कार ताई, मी ओबीसी ओबीसीचा आहे बरं का. मी म्हटलं दादा का बरं तुम्ही सांगताय, तुम्ही का म्हणत नाहीये नमस्कार मी हिंदू आहे. माझी विनंती आहे माझ्या अखंड समाजाला, हिंदुत्ववादी माझ्या भावा बहिणींना, आपण जात सांगायची नाही. आपण जरा फोन केला कुणाला किंवा ओळख सांगायची म्हटलं ना, मी हिंदू आहे, मी शिवरायांचा मावळा आहे, ही आपली ओळख सांगा. का सांगताय मी ओबीसी आहे, मी मराठा आहे, मी ओपन आहे, मी आमका आहे, फलाना आहे, ढिमका आहे, का सांगताय? म्हणजे काय तर यांनी जे पेरलं ना ते आपण पुढं त्याला खतपाणी घालायला लागलो का? यांनी जे पेरलं ना त्याला उपटून फेका, उपटून फेका आणि सांगा अरे गर्व से कहो हम हिंदू है. काय ताकद आहे ना हिंदुत्वामध्ये, मोदीकडे बघा कळेल काय ताकद आहे ना हिंदुत्वामध्ये. देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडे बघा कळेल. अजित पवार ज्या वेळेला त्यांच्यासोबत होते, अरे ते सगळे जण मिळून पण एवढे त्यांचे येत नव्हते जेवढे अजित पवाराच्या एकट्याच्या एकट्याने निवडून आणले. कळलं ना? काका सोबत असताना पण एवढे निवडून येत नव्हते त्यांचे आमदार, तेवढे एकट्याने अजित पवारांनी आणले निवडून. लक्षात घ्या, का फक्त हिंदुत्वाला जोडल्या गेला म्हणून एवढी ताकद हिंदुत्वामध्ये आहे. शिंदे साहेब बाजूला झालेत, ज्यांच्या ज्यांनी ही शिवसेना उभारली बाळासाहेब ठाकरे, त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे हिंदुत्वाला विरोधात गेला हिंदुत्वाच्या. अरे झिरोवर येऊन ठेपलाय, संपलाय अख्खा. Sharad pawar संपलाय. अरे तो काँग्रेस आहे ना, त्याला खातं पण खोलता नाही आलं दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये सत्तावीस वर्ष त्यांची सत्ता होती. त्याच्यानंतर हे दोन टर्म आहे ना केजरीवालाला दहा वर्ष, पण त्याच्या अगोदर जे आहेत ना सत्तावीस वर्ष काँग्रेसनं भोगले. काय झालं? संपलेत. जो जो हिंदुत्वाचा विरोध करेल ना त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हा, त्यामुळं आपलं ना अभिमानाने सांगा हिंदू आहे मी. आणि Sharad पवाराची आणखी ही रयत संस्था आहे ना, याच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे की हा बा हा बोका केवढा होता, हा बोका कळलं ना, या बोक्याने कसा खाल्लाय महाराष्ट्र पोखरून तुम्हाला कळेल. हा, ह्या बोक्याने महाराष्ट्र पोखरून कसा खाल्ला ना तुम्हाला कळेल. थांबा जरा, काढणार बाहेर. सुपाऱ्या द्या माझ्या लोकांना, निरोप पाठवा, पाठवणं चालू आहे. तिला सांगा पडू नको मधी, तिला निरोप, तिला काय पाहिजे तुझ्या तुमच्या तर ना साल्या हो कोयता घेऊन माग लागेल या काय काच्या भिकार चोट साले. दाखवते तुम्हाला मजा. आणि माझ्या हिंदुत्ववादी भावांना सांगायचंय, हा संपलेला आहे. जो हिंदू जो धर्माच्या विरोधात जाईल तो संपल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. माझ्या मराठा बांधवांचं खऱ्या अर्थाने या नीच माणसाने वाटोळ केलेलं आहे. ईडब्ल्यू एस घेतले आमचं. मराठा पोरांना विचारा विचारा काय नुकसान झालंय त्यांचं, ते सांगतील ते. हे असं आडांचोट डोक्यावर बसवलं ना, मग ते लागलं मुतायला कानात मध्ये, मुतलंय ते. माझ्या आजीने ना एक कहाणी सांगितली होती बरं का मला. म्हटली कीर्तनामध्ये गेलो, आता ही खरी खोटी आहे दंतकथा आहे मला माहित नाही, पण आजीने सांगितली होती. म्हटली कीर्तनात गेलो, ती कहाणी ऐकायची असेल ना तर दोनच मिनिटाची, तोपर्यंत लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. नाही चालली मी पण, जा बाबा मी पण चालले, मग कट्टी तुमच्या लोकांमध्ये मग चालले मी पण. लाईक करा पटापट पटा लाईक करा सगळ्यांनी. तर आजीची कहाणी तुम्हाला सांगते दोन मिनिटात आणि संपवते. माझी आजी म्हटली होती की आम्ही अं, कीर्तनात जात होतो, कीर्तनात गेलो तर म्हटली एक एक वयस्कर बाबा होते, ते पण कीर्तनात मध्ये यायचे, नातवाला घेऊन यायचे. आणि ते काय घरी त्रास देत होतं घरच्यांना, म्हणून ते घरचे म्हणायचे जा याला पण घेऊन आपला, मग ते जायचे. आणि नात नातू काय करायचं माहिती का, सारखाच त्यांना नाही का मला सूल आली म्हणून त्यांना म्हणायचं बाबा चल चल मला सूल आली. मग ते कीर्तनात मध्ये जोरात म्हटलं की त्या बाबांचा अपमान व्हायचं ना, असं हे जोर जोरात रडतं. मग ते बाबांनी त्याला सांगितलं होतं, सुला जर आली ना तर माझ्या कानात सांगायचं बरं का, माझ्या कानात सांगायचं, जोरात म्हणायचं नाही, जोरात सांगायचं नाही.
आणि ते आपलं एक दिवस नाही का ते बाबाच त्याला काहीतरी काम होतं म्हणून त्याने काय केलं, त्या शेजारच्या जवळ ते आपलं सुला आले की सांगायचं कानात नाही की बाबा चला. ते आपलं त्या बाबाला ते बाबाला सूल आली म्हणून बाबांनी काय केलं, ते पोरग शेजारच्या जवळ ठेवून गेले बरं का. आता त्याला सांगितलेलं होतं, आता जरांगेचा याच्याशी कसा संबंध आहे ते पण तुम्हाला सांगते मी या कहाणीशी. त्याला सांगितलेलं होतं तेवढं ते करायचं. आजोबांनी सांगितलं होतं सूल आली की माझ्या कानात सांगायचं मी तुला बाहेर घेऊन जाईल. जसं जरांगेला स्क्रिप्ट दिली की तेवढीच तू वाचायची, जास्त नाही, शहाणपणा केला तर बघ मग. हा असं ते होतं एकंदरीत. त्याला ती वाच ती स्क्रिप्ट पण त्याला नेमकी म्हणता येत नव्हती, मग ते मारीचं ना तोडीना ना फोडीना ते विसरलं की ते त्याच्यावर यायचं. मग ते शेजारच्या जवळ ठेवून गेलं आणि म्हणून ते पोरग त्याला सूल आली, ते शेजारच्या त्या बाबाला म्हटलं, याचे आजोबा गेले होते ऑलरेडी अगोदरच, आणि मग या पोराला आली सुला, ते शेजारच्या जवळ ठेवून गेले होते बाबा त्याला, म्हणजे शेजारी बसलेल्या बाबाजवळ. मग ते सारखं त्या बाबाला असं असं करायचं, असं असं करायचं. ते म्हणलं ए असं हलवू नको रे मला, गप ना कीर्तन चालू आहे पुढं, तुला काय करायचं ना ते कर, पण कानात कर म्हणला. ते सारखंच मला करायचं मला करायचं, तुला काय करायचं ते कर म्हणला, कानात कर. त्या पोराने केली त्या बाबाच्या कानात सू. म्हणजे एकंदरीत काय तर या जरांग्याचा विषय असाच झालेला आहे. काय झाला, याला सांगितलेलं होतं ना तसंच. मग हा मुतला अख्ख्या मराठा समाजाच्या कानात, आता काय सांगायचं, तो मुतला सगळ्यांच्या कानात आता. असा विषय केला याने एकंदरीत. तर चला आता रजा घेते आज. तर चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.